हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदाणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पंधरा जून या लोकसत्ता पेपरचा अनालिसिस आणि Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजची पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे की मे महिन्यामध्ये घाऊक किंमत निर्देशांक जो आहे जवळपास तेरा टक्क्यावर जाऊन पोहोचला आहे. म्हणजे आपला जो W P I wholesale price index आहे ते वाढला आहे. आता होलसेल प्राइस इंडेक्स आपण मॅन्युफॅक्चरच्या लेवलला मोजतो ना की कस्टमरच्या. आणि डब्ल्यू पी I विषयीची आपण माहिती आपल्या प्रिव्हियस लेक्चरमध्ये त्याचे फॅक्टर्स काय आहेत, W P I Ministry of Commerce calculate करते, त्याच्यासाठी बेस इयर कोणता आहे, असे सगळे मानक आपण घेतलेले आहेत आणि असे क्वेश्चन्स देखील Mpsc ला येऊन गेलेले आहेत. देशात कोरोनाची आता दुसरी लाट उसळत असताना जनजीवन पूर्वपदावर येत आहे, पण महागाईच्या भडक्याचे मोठे आव्हान अर्थव्यवस्थेपुढे उभे राहिले आहे हे आपल्याला दिसतंय. म्हणजे हळूहळू जी महागाई आहे, इंधन दरवाढ असो किंवा अन्नधान्याची दरवाढ असो, ही जी महागाई आहे आपल्याला होत असताना दिसत आहे. तर तुमच्यासाठी होमवर्क काय की तुम्ही माझं प्रिव्हियस लेक्चर्स बघायचे, त्याच्यामध्ये डब्ल्यू पी I बद्दल एक विशेष माहिती, त्याच्यासोबत त्याचे फॅक्टर्स, त्याचं बेस इयर, हे सगळ्या घटक मी कव्हर केलेले आहेत, ते इन डिटेल तुम्ही बघायचं. ओके, नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे की मोसमी वारे सक्रिय पण पाऊस गायब झालेला आहे. आता राज्यात जे मोसमी वारे आहेत त्याचा कोकण विभागासह सर्वत्र जोरदार पाऊस पडणार आहे, पण सध्या पाऊस गायब झालाय. तर जे मोसमी वारे आहेत ते कोरड सहारा भागातून येणाऱ्या धुलीकणातून सध्या ढगाच्या निर्मितीला जी पोषक स्थिती पाहिजे असती ती पोषक स्थिती नसल्यामुळे मोसमी वारे तर आहेत पण ते कोरडेच वारे वाहत असल्याचं दिसत असल्याचं आपल्याला समजतंय. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण जो आर्थिक परिणाम बघितला की महागाई वाढू लागली आहे, उद्योगधंदे बंद पडलेत, त्याच्यात पण ते सामाजिक परिणाम काय झालाय तर लोकांमध्ये एकटेपणे छळू लागले, ज्येष्ठांनी कुठं जावं, टाळेबंदीमुळे वृद्धाश्रमातील भेटीगाठी बंद झाल्यात, कुटुंबामध्ये छळ वाढलेत. ओके, आणि हे कोणत्या पार्श्वभूमीवर आज डिस्कस करतोय तर पंधरा जून हा दिवस जो आहे तो जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंधक दिन विशेष म्हणून साजरा केला जातो. आणि जे सामाजिक परिणाम झालेत कोरोनाच्या पार्श्वभूमीवर, कुटुंब हिंसाचार, कुटुंब छळ, ज्येष्ठ नागरिकांनी ज्या वृद्धाश्रमातील भेटीगाठी बंद पडल्यात, हे देखील आपल्याला दिसतंय. आता छत्रपती शिवाजी महाराजांतील परदेशातील तीन चित्रे जी आहेत ती प्रकाशित झालेली आहेत. एक तर चित्र जे फर्स्ट दिसतंय ते जर्मनी, सेकंड पॅरिस आणि थर्ड जे आहे ते अमेरिका. तर परदेशातील जे संग्रहालय आहे तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची तीन समकालीन चित्र पुण्यातील इतिहास संशोधक प्रसाद तारे यांच्या प्रकाशात आणली. दक्षिणे गोल गोवलकोंडा चित्रशैलीतील सतराव्या शतकातील ही चित्र असून त्याची जी मिनिएचर पेंटिंग जी फेमस आहे, मिनिएचर म्हणजे एकदम सूक्ष्म पेंटिंग जे आहे त्या स्वरूपात आहे. भारतामध्ये तत्कालीन युरोपीय व्यापारामार्फत ही प्रथम लघुचित्रे हस्तांतरित केली.
जर्मनी, फ्रान्स आणि अमेरिकामध्ये ही चित्रे सुरक्षित पद्धतीने जतन करण्यात आली आहे. आता शिवकाळात भारतामध्ये अनेक प्रादेशिक चित्रशैली अस्तित्वात होत्या. त्यापैकी कुतुबशाहीची राजधानी असलेल्या जी गोवळकोंडा होती तर चित्रशैलीचा दक्षिणी गोवळकोंडा चित्रशैली म्हणून संबोधले जात होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणी भारताच्या मोहिमेवर गेले असताना ही चित्रे काढली गेली आहेत. त्यावेळी चितरल्या गेलेल्या अन्नचित्राच्या आधारे ही चित्रे काढली गेली असावीत असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आता जर्मनीमध्ये स्टेट आर्ट वस्तू संग्रहालयामध्ये असलेल्या चित्रामध्ये केशरी बाणात सरळ पात्याची तलवार छत्रपती शिवाजी महाराजाच्या हातामध्ये दाखवली, तर फ्रान्समधील पॅरिसमध्ये खाजगी वस्तू संग्रहालयातील असलेल्या चित्रामध्ये छत्रपती महाराजाच्या हातामध्ये पट्टा हे शस्त्र दाखवलेले आपल्याला दिसते. आणि संग्रहालयातील नोंदीनुसार डाव्या हातामध्ये मोरपिसाप्रमाणे कोणत्या तरी पक्षाचे शोभेसे पीस दाखवण्यात आलेले आहे. आणि अमेरिकेतील फिलाडेल्फिया येथील संग्रहालयामध्ये चित्रामध्ये महाराजांच्या हातामध्ये पट्टा हे शस्त्र आणि कमरेला कट्यार ही दाखवलेली आहे. आणि परदेशात त्यांची असलेली चित्र ही एक मराठी माणसासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे असं सांगण्यात येत आहे. ओके, आता बघा, घरबसल्या शिकाऊ लायसन मिळण्याची सोय झालेली आहे. शिकाऊ लायसनची परीक्षा देण्यासाठी आता वाहन चालकाला आरटीओ मध्ये येण्याची गरज नाहीये, तर घरातूनच ही परीक्षा परिवहन संकटातून देणार येणार आहे. आता जी परिवहन डॉट गव्हर्न डॉट इन या वेबसाईटवरून तुम्हाला शिकाऊ जी पेपर आहे, ऑनलाईन जो पेपर असतो तो देता येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता संपादकीयमध्ये एक आर्टिकल आहे, ते आपण कालच बघितलं होतं की एक विश्व एक आरोग्य जी नरेंद्र मोदींचं प्रतिपादन होतं त्याच्यावर एक आर्टिकल आहे की त्याच्यामध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिकाची काय मागणी आहे की पेटंट मुक्त लसी लस करा, कारण की भारत आणि दक्षिण आफ्रिका ह्याच्यामध्ये लसीकरण हे खूप कमी प्रमाणात झालंय आणि जर पेटंट मुक्त लसीकरण केलं तर लस सगळ्यांना स्वस्त दर्जा म्हणजे स्वस्त दरामध्ये भेटेल. म्हणजे इथे नफा वर्सेस मानवता जी आहे हा मुद्दा डिस्कस केलेला आहे. आता जी सेवन समूहामध्ये त्याचा परत उच्चार पेटंटचा केलाय. आता बघा की आंतरराष्ट्रीय पातळीवर या विषयाचे नियमन कोण करतं? जागतिक व्यापार संघटनेने ट्रेड इंटेलेक्च्युअल जे ट्रिप्स आहे, ट्रेड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स या कराराद्वारे मूलभूत संशोधन आणि करार जे आहे त्यांना पूर्ण संरक्षण दिलेलं आहे, म्हणजे पेटंटला पूर्ण संरक्षण दिलेलं आहे. मग डिबेट हाच पाहायला भेटतो की नफ्याचा विचार करायचा का मानवतेचा विचार करायचा. ओके, आणि ह्या जी आत्ताची जी सिच्युएशन आहे नक्कीच या सिच्युएशन मध्ये मानवताचा विचार करून जास्तीत जास्त लसीचं जे तंत्रज्ञान आहे ते शेअर झालं पाहिजे, डिस्ट्रीब्यूट झालं पाहिजे, प्लस जास्तीत जास्त लोकांना लसीकरण भेटून ही मानवता जी आहे मानवतासाठी सगळ्या जगाने एकत्र यायला हवे असं एक प्रकारे एक संपादकीय सांगताय. भारताकडून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार ऑनलाईन व ऑफलाईन अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करणाऱ्या जी सेवन देश आणि अतिथी देशाच्या निवेदनावर भारताने स्वाक्षरी केली. ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वातंत्र्यामुळे लोकशाहीचे रक्षण होते, तसेच लोकांना दडपशाहीपासून मुक्तता मिळते असं या निवेदनात म्हटलं आहे. जी सेवन देशांनी सादर केलेला चीन विरोधात मानवी हक्क आणि मूलभूत स्वातंत्र्य या निवेदनावर मात्र भारताने स्वाक्षरी केली नाहीये. राजकीय हेतूंनी प्रेरित होऊन इंटरनेट बंद करण्याच्या प्रकरणाला विरोध करण्यात आला असून त्यामुळे देशाचे स्वातंत्र्य आणि लोकशाहीला धोका असतो. ऑब्व्हियसली आपल्याला फंडामेंटल राईट पण दिलेला आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आणि एक जागतिक लेवलवर एक अग्रीमेंट साईन केला आहे की ऑनलाईन आणि ऑफलाईन आम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार करतो, हे देखील सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता बघा, नेक्स्ट जी न्यूज आहे ती आहे देशात आता कोरोनाचा एक डेल्टा प्लस विषाणू आलेला आहे. भारतात प्रथम आढळून आलेला डेल्टा म्हणजेच B one point one seven point two हा कोरोना विषाणू उत्परिवर्तनात आणखी एक उत्परिवर्तन म्हणजे डेल्टा प्लस हा नवा विषाणू प्रकार तयार झालेला आहे. म्हणजेच डेल्टा प्लस अर्थात ए वाय पॉईंट वन हा कोरोना विषाणू भारतात सध्या कमी प्रमाणात आहे, त्यामुळे त्याची धास्ती बाळगण्याचं कारण नाही असं शास्त्रज्ञांनी सांगितलंय. तरी पण काळजी घेणं खूप महत्वाचे आहे. चीनमध्ये डेल्टाचा वेगाने प्रसार. आग्नेय चीनमध्ये कोरोनाचा डेल्टा हा विषाणू वेगाने पसरत असून हा प्रकार भारतात तयार झालेला आहे. चीनमधील डॉक्टरांनी दिलेल्या माहितीवरून हा विषाणू वेगाने तयार होऊन त्याची लक्षणं देखील वेगळीच आहेत असं सांगण्यात येत आहे. टाटा पॉवरच्या महाशीर संवर्धनाचा एक अमृत महोत्सव होणार आहे. सामाजिक आणि पर्यावरण दायित्वासाठी ओळखले जाणारे टाटा समूहातील टाटा पॉवरच्या महाशीर मासे संवर्धनाच्या कार्याने नुकतेच अर्धशतक पूर्ण केले. आता जे महाशीर माशाचे उत्पादन आणि त्यांचे संवर्धन या क्षेत्रात आघाडीची वीज निर्मिती आणि वितरण कंपनी कार्यरत आहे. नुकत्याच झालेल्या जागतिक पर्यावरण दिन निमित्त लोणावळ्याच्या वाळवण धरण परिसरातील केंद्रात एक नवीन उपक्रम राबवला गेला. या केंद्रामध्ये महाशीर माशाबाबत संशोधनाच्या दृष्टीने सखोल अभ्यास केला गेला. पन्नास वर्षामध्ये या महाशीर माशाची दीड कोटी अंडी तयार करण्यात आली आणि लहान माशाचे सुरुवातीला बासष्ट ते शहाण्णव तास पोषण करावे लागले. म्हणजे जास्तीत जास्त माशीर संवर्धन म्हणजे माशाचं संवर्धन करण्याचा एक टाटा पॉवरचा एक वेगळा उपक्रम, ज्याच्यामध्ये बायोलॉजिकल डायव्हर्सिटी जी आहे, आपली पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे त्याला एक संवर्धन करण्याचं काम करत आहे. ब्राझीलची विजयी सलामी. गतविजेता ब्राझीलने कोपा अमेरिका फुटबॉलच्या स्पर्धेच्या यंदा हंगामीच्या दणक्यात सुरुवात करून व्हेनेझुएला संघाला तीन झिरो अशी मात दिलेली आपल्याला दिसते. ओके फ्रेंड्स, आपण आज सगळं इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेले आहेत. चला तर मग उद्या भेटूया नेक्स्ट न्यूज पेपर सहित. तोपर्यंत stay safe at your home. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.